जगाला शांतीचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती अक्कलकोट शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. मोहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलाद उन नबी निमित्त माणिकपेठ जमात सीरत कमिटी अक्कलकोटकडून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने अक्कलकोट शहरातील माणिकपेठ येथून सकाळी 9 वाजता भव्य जुलूस शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. या जुलूस रॅलीमध्ये लहान मुले, तरुण, वयोवृद्ध माणसे तसेच चार चाकी वाहने, दुचाकी या रॅलीत सहभागी झाले होते. अक्कलकोट शहरात ठिकठिकाणी विविध मुस्लिम बांधव मित्रपरिवाराकडून मिठाई, सरबत, ज्यूस, सुगंधी दूध आणि पाण्याचे वाटप करण्यात आले. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त करण्यात आलेल्या जुलूसमध्ये सहभागी झालेल्या रिक्षा सजावटीने केलेल्या विविध देखाव्यांनी लक्ष वेधले होते.
पुरनूर है जमाना, सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका, सुबह शबे विलादत। अर्शे अजीम झूमे, काबा जमीन चूमे, आता है अर्श वाला, सुबह शबे विलादत।
जद्दल हुसैनी मरहबा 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 या नूर अल
पुरनूर है जमाना, सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका, सुबह शबे विलादत। अर्शे अजीम झूमे, काबा जमीन चूमे, आता है अर्श वाला, सुबह शबे विलादत।
जद्दल हुसैनी मरहबा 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 या नूर अल
पुरनूर है जमाना, सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका, सुबह शबे विलादत। अर्शे अजीम झूमे, काबा जमीन पुरनूर है जमाना, सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका, सुबह शबे विलादत। अर्शे अजीम झूमे, काबा जमीन चूमे।
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.